नमस्कार मंडळी, मी साक्षी, चिपळूण खाद्य संस्कृतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारी आणि एकदम टेस्टी अशी चिकन फ्रायची रेसिपी. आणि हो, खूप कमी साहित्यात बनणारी रेसिपी आहे. शेजवान चटणी, सोया सॉस, चिकन 65 मसाला, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. इथे चिकनचे तुकडे घेतले आहेत बोनलेस आणि कलेजी घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा शेजवान चटणी आणि चिकन 65 मसाला घालायचा आहे. आता यानंतर थोडंसंच मीठ घालायचं यामध्ये, कारण चिकन 65 मसाल्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण असतं. आता हे चांगलं आपण एकत्र करून घेणार आहोत. मसाला चिकन लावून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता इथे 15 मिनटं झाली आहेत. आता chicken fry करायला घेऊयात. तवा घेतला आहे, तवा चांगला गरम झाल्यावर यामध्ये तेल टाकलं आहे. तेल चांगलं पसरून घ्यायचं आहे तव्यामध्ये. तव्यामध्ये खूप टेस्टी बनतं chicken fry. तेल चांगलं तापलं, आता एक एक करून सोडून घेऊयात चिकन. चिकनचे तुकडे टाकून झाल्यावर 1-2 मिनटं तसंच ठेवायचं आहे. आता यानंतर चिकनचे पीस बाजूला करून घ्यायचे आणि मधोमध कलेजीचे तुकडे टाकून घेते. तर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, कारण की आतून शिजायला हवं चिकन. मस्त अशी वाफ निघाली आहे. आता याला आपण पलटून घेणार आहोत. आता यामध्ये आपण सोया सॉस टाकून घेऊया. इथे 1 ते 1.5 चमचा सोया सॉस टाकला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व लास्टला करायचे सोया सॉस. आणि यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झालं की चांगलं हलवून घ्यायचं आहे. फ्राय करायची चांगली. मस्त आपलं chicken fry रेडी आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की पहा. एकदम झटपट बनणारी ही चिकन फ्रायची रेसिपी तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की किती छान प्रकारे कलेजी ही शिजली आहे. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.